नमस्कार, ऑल रिच मीडियामध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस येथून मोठी घोषणा केली आहे. महाराष्ट्रानं एकसष्ट एमओयू साईन केले असून पंधरा पूर्णांक सतरा लाख कोटींची गुंतवणूक आणि पंधरा पूर्णांक पंच्याण्णव लाख रोजगार निर्मिती होणार आहे. हरित ऊर्जा, ग्रीन हायड्रोजन, शिक्षण आणि ऑटोमोबाईल सारख्या क्षेत्रांमध्ये ही गुंतवणूकदारांचा उत्साह आहे. पुण्यातील खराडी भागात कौटुंबिक वादातून पतीनं पत्नीची कात्रीनं वार करून हत्या केली. ज्योती गीते या अठ्ठावीस वर्षीय महिलेचा यामध्ये मृत्यू झाला असून पती शिवदास गीतेला पोलिसांनी अटक केली आहे. ही धक्कादायक घटना बुधवारी पहाटे घडली. राज्यात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. सत्तेच्या जोरावर येणाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला जाणार नाही, तर महायुतीला फायदा होईल अशांनाच स्थान मिळेल, असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. देशातील तरुणांसाठी आनंदाची बातमी. रेल्वे भरती बोर्डानं बत्तीस हजारहून अधिक पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटवर गुरुवारपासून अर्ज दाखल करू शकतात. ही मोठी नोकरीची संधी असल्यानं रेल्वे बोर्डानं जाहीर केलं आहे. राज्यात एस टी महामंडळाच्या भाडेवाढीवर महायुती सरकारमध्ये मतभेद उफाळले आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भाडेवाढीचे संकेत दिले असताना अजित पवार यांनी सुविधा नसताना भाडेवाढ कशी शक्य असा सवाल उपस्थित केलाय. या मुद्द्यावर मंत्रिमंडळात मतभेद स्पष्ट झाले आहेत.